नमस्कार, कांद्याचे मार्केट आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सांगलीमध्ये जर बघितलं तर सरासरी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट या ठिकाणी सांगलीमध्ये पाहायला मिळत आहे. दोन हजार पाचशे अकरा क्विंटलची आवक या ठिकाणी जी आहे दिनांक तीस तारखेला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढले पाहिजे तर शेतकऱ्यांना परवडेल. नंतर सोलापूरमध्ये सरासरी जर बघितलं तर अकराशे रुपये तर एका अर्ध्या वाकल्याला चौदाशे रुपये तर जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत मार्केट सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये आठ हजार चारशे ब्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. हे बाजारभाव दिनांक तीस तारखेचे आहे, सर्वांनी लक्षात ठेवावे. यामध्ये जर बघितलं तर कांदा बातम्या बघूयात दिनांक एकतीस तारखेच्या. सध्या जर बघितलं तर जे आहे कांद्याचे मार्केट म्हणावं तसे नाही, उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेलं आहे. सरकारने मोठ्या प्रमाणात चांगला निर्णय घेणं गरजेचे आहे. अकोल्यामध्ये बघा सरासरी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत होते काल. आज बाजारभाव वाढले पाहिजे. बाजार धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.